नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. पोरकं आभाळ मराठी कथा. राघव आणि गौरी दोघंही मेहनती शेतकरी. लहानसं घर, दोन मुलं, अन्या आणि चिमू. त्यांचं जगच आई बाबांभोवती फिरायचं. गरिबी होती, पण प्रेम आणि आनंद भरपूर होता. एके दिवशी अचानक दुर्दैव ओढवलं. गावात साथ आली आणि दोघंही, राघव आणि गौरी, आजारानं गेले. क्षणात अन्या आणि चिमू पोरकी झाली. आकाश कोसळलं. कोणाचा आधार नाही, कुठे जायचं, काय करायचं काहीच कळेना. गावकरी मदतीला आले, पण प्रत्येकाचं आपलं दुःख होतं. काहींनी त्यांना आश्रय द्यायचा प्रयत्न केला, काहींनी दयेची दोन शब्दां सांगितली, पण पुढे काय हे ठरलं नाही. अन्या मोठा असल्यामुळे जबाबदारी त्याच्या खांद्यावर आली. तो रोज कुठेतरी काम शोधायचा, शेतात मजुरी करायचा, लोकांच्या घरात काम करायचा आणि चिमूला सांभाळायचा. एक दिवस गावच्या सखाराम काकांनी त्यांना आपल्या घरात घेतलं. त्यांचीच मुलगी असावी तसं त्यांनी चिमूला उराशी लावून घेतलं. अन्याला शिकायची संधी दिली. काळ लोटला, अन्या मोठा झाला, स्वतःच्या हिमतीवर शिकला आणि गावात शिक्षक झाला. आज तो आणि चिमू दोघंही आपल्या आई बाबांच्या आठवणींना साक्षी ठेवून इतर अनाथ मुलांना मदत करतात. आई बाबा नसले तरी जगण्यासाठी हिंमत आणि आधार सापडला आणि त्यांच्या प्रेमाची सावली त्या मुलांना पुन्हा एकदा मिळाली. अन्या आणि चिमूचं पुढचं आयुष्य. सखाराम काकांच्या मदतीनं अन्या आणि चिमूचं आयुष्य पुन्हा मार्गी लागलं. सखाराम काकांनी त्यांना केवळ आसरा दिला नाही, तर शिक्षणासाठीही मदत केली. अन्याची वाटचाल. अन्या मेहनती होता. त्यानं अभ्यासात लक्ष घातलं आणि शाळेत पहिला क्रमांक मिळवला. गावातल्या मुख्याध्यापकांनी त्याची हुशारी पाहून त्याला पुढील शिक्षणासाठी मदत केली. स्कॉलरशिप मिळाली आणि तो शहरात जाऊन शिक्षक होण्याचं शिक्षण घेतो. शिक्षक झाल्यावर अन्या आपल्या गावात परतला. त्याला माहीत होतं की गरीब अनाथ मुलांसाठी शिक्षणच एकमेव आधार आहे. म्हणूनच त्यानं गावात एका लहानशा शाळेची स्थापना केली, जिथं पैसे नसले तरीही मुलांना शिकता यावं असं त्याचं स्वप्न होतं. हळूहळू त्याची शाळा मोठी झाली आणि अनेक अनाथ मुलांसाठी ती आशेचा किरण बनली. चिमूचं सुखद जीवन. चिमू लहान होती, पण तिला मोठं व्हायचं होतं. सखाराम काकू तिला स्वतःच्या मुलीसारखं वाढवत होत्या. चिमूला शिवणकाम, स्वयंपाक याचं छान कौशल्य होतं. मोठी झाल्यावर तिनं महिलांसाठी एक प्रशिक्षण केंद्र सुरू केलं, जिथं गरीब स्त्रियांना आणि मुलींना उद्योग शिकवला जाई. गावातल्या स्त्रिया आता स्वावलंबी झाल्या आणि चिमूचा हा उपक्रम अनेक जणींसाठी प्रेरणादायक ठरला. भाऊ बहीण एकत्र. अन्या आणि चिमूने आपापल्या वाटा निवडल्या, पण त्यांचं एकमेकांवरचं प्रेम कायम राहिलं. अनाथांसाठी काम करणाऱ्या संस्थेशी ते जोडले गेले. त्यांच्या आई बाबांचं स्वप्न होतं की त्यांची मुलं लोकांना मदत करणारी व्हावीत आणि ते खरंच सत्यात उतरलं. शेवट. अनाथ झाल्यावरही जग थांबत नाही. मेहनत, माणुसकी आणि जिद्द असेल तर आयुष्य नवी दिशा मिळवू शकतं. अन्या आणि चिमूचं आयुष्य हेच शिकवतं, आपलं दुःख दुसऱ्यांचं सुख बनवता आलं तर आयुष्याचं खरं यश आहे.
जग काही क्षणासाठी कठोर होतं, पण माणुसकी जिवंत असेल तर कुठे ना कुठे आपलं आभाळ पुन्हा उभं राहतं. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन गोष्टीसोबत. धन्यवाद सर्वांना.